धम्मपद लोकवग्गो समूज्जनि स्थविराची कथा. प्रमादात राहू नका. स्थळ जेतवन श्रावस्ती. योच पुब्बे पमज्जित्वा पच्छासो नप्पमज्जति सोमलोकं पभासेती अब्बा मुत्तो व चंदिमा. अर्थ असा आहे, एकदा चूक झाल्यानंतर परत परत ती चूक जो करीत नाही तो काळ्या ढगातून मुक्त झालेल्या चंद्राप्रमाणे प्रकाशित होतो. गाथा कथा अशी आहे. भिक्षू संघामध्ये समूज्जनी नावाचा एक भिक्षू होता. त्याला साफसफाई करण्याची खूप आवड होती. त्याचा संपूर्ण वेळ स्वच्छता करण्यातच जात होता. तथागतांनी एकदा स्वच्छ एकदा स्वतः स्वच्छ राहावे तसेच आजूबाजूचा परिसर सुद्धा स्वच्छ ठेवावा असे सांगितले होते. तेव्हापासून तो साफसफाई व्यतिरिक्त दुसरे काहीच करीत नव्हता. त्याच विहारामध्ये भंते रेवत स्थवीर हे सुद्धा राहत होते. ते आपला वेळ ध्यान, मनन आणि चिंतनात व्यतीत करीत असायचे. भिक्षू रेवत हा दिवसाकालीन साधनेत व्यग्र व्यग्र असलेले पाहून समुज्जनीने विचार केला की हा भिक्षू व्यर्थ वेळ घालवित आहे. आणि एके दिवशी तो रेवत भिक्षूला म्हणाला एके दिवशी तो रेवत भिक्षूला म्हणाला, तुम्ही फार आळशी आहात. तुम्ही गृहस्थांनी विश्वास आणि श्रद्धेपायी दिलेल्या भिक्षेवरच जगता. विहारातील किंवा आजूबाजूची साफसफाई करावी असे तुम्हाला कधीच वाटत नाही का? प्रश्न केलेला आहे.
त्यावर भिक्षू रेवत म्हणाला, मित्रा, भिक्षूने आपला संपूर्ण वेळ साफसफाईतच घालवू नये. त्याने सकाळी स्वच्छता करावी, त्यानंतर भिक्षाटनास जाऊन भिक्षा ग्रहण करावी व भोजनानंतर त्याने ध्यान, चिंतन व मनन करावे आणि गाथा कंठस्थ कराव्यात. त्यानंतर वाटले तर पुन्हा सायंकाळी स्वच्छता करावी. उठसूट सफाई करीत राहणे योग्य नाही, त्यामुळे निर्वाण प्राप्त होणार नाही. तुम्ही तुमच्या अंतर्मनातील स्वच्छता केव्हा करणार? प्रश्नही आहे, त्यामध्ये उत्तरही आहे. तुम्ही तुमच्या अंतर्मनातील स्वच्छता केव्हा करणार? भिक्षू समुज्जनीला भिक्षू समुज्जनीला ही गोष्ट लागली आणि त्याने झाडू फेकून देऊन भिक्षू रेवतच्या उपदेशाप्रमाणे साधना करता करता लवकरच निर्वाण पदास पोचला. भिक्षूने साफसफाईचे काम सोडल्याने विहारात व आजूबाजूच्या परिसरात जिकडे तिकडे कचरा दिसत होता. भिक्षूच्या हातात झाडू नसल्याने तेथे मलिनता वाढली होती. तेथील एका भिक्षूने विचारले, भंते, तुम्ही पहिल्यासारखी स्वच्छता का करीत नाही? प्रश्न. आपल्या स्वभावातील हा बदल कसा काय झाला? प्रश्न. त्यावर समुज्जनीने उत्तर दिले, मित्रांनो, मी प्रमादात असताना नेहमी स्वच्छताच करीत होतो. आता माझा प्रमाद दूर झाला आहे. मी आता फक्त सकाळ सायंकाळीच स्वच्छता करीन असे म्हणून ध्यान साधनेत मग्न झाला. मी आता फक्त बा सकाळ आणि संध्याकाळीच स्वच्छता करीन असे म्हणून ते ध्यान धारणेत मग्न झाले. भिक्षूंना वाटले की भंते अप्रमादी झालो असे म्हणतात. भिक्षूंना वाटले की भंते अप्रमादी झालो असे म्हणतात, परंतु त्यांच्या मनात समुज्जनीविषयी संदेह निर्माण झाला म्हणून तथागतांनाच विचारावे या हेतूने ते त्यांच्याकडे गेले आणि त्यांना समुज्जनी भिक्षूची हकीकत सांगितली. त्यावर भगवंत म्हणाले, भिक्षूंनो, माझा पुत्र प्रमादात असताना झाडू मारीत होता. आता तो मार्गफलाचा आस्वाद घेत आहे. तो अर्हत बनला आहे. आतापर्यंत तो निद्रिस्त होता, आता तो जागा झाला आहे. आम्ही जर आपल्या चुका दुरुस्त केल्या तर ती व्यक्ती चंद्र प्रकाशाप्रमाणे प्रकाशमान होईल. आम्ही जर आपल्या चुका दुरुस्त केल्या तर ती व्यक्ती चंद्र प्रकाशाप्रमाणे प्रकाशमान होईल. हे भिक्षूंना सांगताना तथागतांनी वरील गाथा उच्चारली. तात्पर्य, चुका सर्वांकडूनच होत असतात, चुका सर्वांकडूनच होत असतात, पण त्याच चुका पुन्हा पुन्हा करू नये. जर त्या चुका आपण सुधारल्या तर आपल्या आयुष्यात चांगला बदल होऊ शकतो. यापासून आता बोध हा घ्यावा लागतो का ज्या चुका बा होतात त्याला दुरुस्त करा आणि पुन्हा पुन्हा त्याच त्या चुका करू नका. जर झाल्या तर दुःख होते, आणि दुरुस्त केल्या आणि चांगल्या जीवनाकडे वाटचाल केली तर आनंद मिळते, सुख शांती मिळते. म्हणून चांगलं जीवन कंठित करण्यासाठी चांगला विचार करणं फार आवश्यक आहे आणि तेव्हाच आपण चांगलं जीवन जगू शकतो. म्हणून ते म्हटलं गेलेलं आहे का चूक झाल्यानंतर दुरुस्त करा आणि पुन्हा पुन्हा ती चूक करू नका. म्हणजे चांगला विचार करा, चांगलं कार्य करा. इथेच थांबतो. साधू साधू साधू.